आप आश्वस्त रहिए, आपका ये चौकीदार।
जाताना मागे तू फिरू नको, उगाच सांडून खैराची संगत करू नको.
लोणंदसाठी जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न आम्ही करू, असे महायुतीचे नेते नरेंद्र पाटील यांच्या पत्नी प्राची पाटील या लोणंद येथील प्रचारादरम्यान बोलत होत्या. पाहुयात सविस्तर बातमी.
भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या प्रचारार्थ लोणंद येथे लोकांसमवेत मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. तसेच मतदारांना डॉक्टर प्राची म्हणाल्या की लोणंदसाठी जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न करणे म्हणून आपला उमेदवार सर्वसामान्य माथाडीचा नेता नरेंद्र पाटील असून सर्व महायुतीच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांनी हेवेदावे बाजूला ठेवून जास्तीत जास्त मतदान करून युतीच्या उमेदवाराला प्रचंड मतांनी विजयी करावे. यावेळी लोणंद उपनगराध्यक्ष किरण पवार, राहुल घाडगे, अजित यादव, आदेश जमदाडे, अंकुश पवार, शारदा जाधव, लक्ष्मणराव जाधव, संदीप शेळके, अविनाश नलावडे, शंभूराज भोसले, अनिल कुदळे, हेमंत पवार, प्राजित परदेशी व महायुतीचे आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी MIDCला 24/7चा जो पाणीचा प्रकल्प जो रखडलेला आहे आणि हा रखडला आहे हा कशामुळे, ही राजकीय इच्छा शक्ती जी आहे ही या ठिकाणी कुठंतरी आपल्याला एक ज्यांच्या वाटतच नाही की कुठंतरी पाण्याचा प्रश्न या शहराचा सुटला पाहिजे, याच्यामुळे हे सगळं अडकलेलं आहे. हा अडकलेला प्रश्न इथं मार्गी लावायचा असेल, या ठिकाणच्या खंडाळा पूर्ण तालुक्याला जर पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर पाणी योजना म्हणजे जेव्हा आपण युतीच्या सत्तेमध्ये आपण जेव्हा महायुतीची सत्ता स्थापन होणार आहे आणि साहेब जेव्हा खासदार बनतील तेव्हा सर्वप्रथम या ठिकाणी पाण्याचा प्रश्न हाती घेतला जाईल. जो प्रश्न आज आपल्या सगळ्या जिल्ह्याला भेडसावत आहेत, या ठिकाणी एकतर MIDC नाहीये, ज्या ठिकाणी MIDC आहे त्या ठिकाणी परप्रांतीयांचा भरणा आहे, इकडच्या स्थानिक भूमिपुत्रांना डावललं जात आहे आणि याचा रोष हे इकडचे सगळे स्थानिक नागरिक जे आहेत ते या मतपेट्यांमधनं नक्कीच या दिवशी या वर्षी दाखवणार आहेत. इकडच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आमचं तेच सांगणं आहे की इकडच्या प्रश्नांना आधी आपण हात घालूयात, कारण हे प्रश्न नुसते सर्वसामान्यांचे प्रश्नच नाहीयेत, तर त्या इतक्या जास्त मोठ्या समस्या आहेत की माणसाला जगण्यासाठी ज्या साध्या गोष्टी लागतात, मी तर म्हणते प्रगती आणि विकास आपण फार नंतर करू, आधी जगण्यासाठी ज्या साध्या गोष्टी लागतात या गोष्टी या ठिकाणी तिथं घडल्या पाहिजेत. 24/7ची पाण्याची जी योजना आहे ती लवकरात लवकर या ठिकाणी अंमलात आणली पाहिजे. या संदर्भातला प्रचार या ठिकाणी कार्यकर्ते करताना दिसून येत आहेत आणि यांच्या प्रचाराला खासदार साहेब निवडून आल्यानंतर निश्चितच त्या ठिकाणी प्रयत्नशील राहतील आणि पाण्याचा प्रश्न तर या ठिकाणी प्रामुख्याने सोडवला जाईल एवढं अभिवचन या ठिकाणी देते. आणि आजी माजी शिवसैनिक आणि त्याचबरोबर उमेदवार हे महायुतीचे असल्यामुळे शिवसैनिकांच्या सोबतच भाजपातले देखील सर्व पक्ष कार्यकर्ते, पदाधिकारी आणि त्याचबरोबर इतर घटक पक्ष हे सगळेजण या ठिकाणी यांची एकजुटी मला इथं खरोखर खूप चांगलं वाटतंय की सगळे एक दिलानं या ठिकाणी काम करतायत. यांना मी एवढंच सांगेन की आजपासून बरोबर 12 दिवसांच्या अंतरावर आपलं मतदान आहे. या मतदानाच्या आधी आमच्या शिवसैनिकांच्या सोबत इतर आपले सर्व पक्ष कार्यकर्त्यांनी खूप जास्त जागरूक राहायचंय. आपल्याला आपल्या उमेदवाराचा प्रचार करायचा आहे आणि हा प्रचार करत असताना उमेदवार किती सर्वसामान्य माणसातला आहे, तो रयतेचा सेवक आहे आणि तो त्यांचं जे नेतृत्व आहे हे या सातारा जिल्ह्यासाठी नक्कीच खूप प्रेरणादायी आणि त्याहीपेक्षा खूप प्रगतशील असणार आहे. हे आपल्या कार्यकर्त्यांनी लोकांपर्यंत पटवून द्यायचं आहे. हे पटवत असताना आमचे कार्यकर्ते सगळेच, मग ते शिवसैनिक असतील, भाजपचे कार्यकर्ते असतील, त्यांनी आधीच त्यांच्या सगळ्या पद्धतीची जी एक स्ट्रॅटजी असते, अगदी होम टू होम आमचे कार्यकर्ते प्रचार करताना दिसत आहेत. हा असा लोकसभेचा प्रचार याच्या आधी होम टू होम गेल्या 70 वर्षात कधीही झाला नव्हता, जे ह्या वर्षात घडतंय. हा मला वाटतं 2019च्या लोकसभेचा कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून सगळ्यात मोठी निवडणूक या ठिकाणी असेल.